मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जे सत्यंत आहे सगळेजण मम्मी साहेबांच्या वाढदिवसाच्या तयारीला लागलेले असतात आणि खूप जोरदार तयारी चालू असते. तर इकडं ज्या मम्मी साहेब आहेत त्या म्हणतात की माझा बड्डे एकदम भारी होईल असं म्हणत असतात. तर इकडं जे चित्रकार आहे ते सत्याकडे येतात आणि म्हणतात, सत्या तुला माहिती का मी मम्मीला काय गिफ्ट देणार आहे? सत्या म्हणतो की पप्पा काय गिफ्ट देणार आहात तुम्ही? तर आता चित्रकार म्हणतात की हे बघ, हे गिफ्ट आहे मायाला. जेव्हा ती मला पहिल्यांदा भेटायला आली होती ना तेव्हा मी हे तिला अशा साडीमध्ये आणि असं बघितलं होतं, साधं सिंपल, ही आहे ती माया सुर्वे. तर आता लगेच सत्या म्हणतो की हो पप्पा एकच नंबर गिफ्ट आहे, सगळ्यांना खूप आवडेल आणि मम्मीला तर खूपच आवडेल. पण चित्रकार म्हणतात की हो ना, तिलाच आवडलं पाहिजे, दुसरं काही नाही. तर सत्या म्हणतो की आवडेल मम्मीला, तुम्ही काळजी करू नका असं म्हणतो. तर आता लगेच इकडं ज्या मम्मी साहेब आहेत त्या खूप खुश असतात. तर सगळेजण आता ते गिफ्ट वगैरे पॅक करून येतात. तेवढ्यात ते गुरुजी पूजेला आलेले असतात. गुरुजी म्हणतात की आवरलं का, चला सगळ्यांनी पूजा करून घेऊयात, पूजेला उशीर होत आहेत. तर आता सगळेजण पूजेला उशीर उशीर होत आहे म्हणून सगळेजण तिथे येतात आणि आता सगळेजण आल्यावरती आता मग ते पहिले त्यांचे भांडणं चालू असतात की भांडणं चालू असतात त्या बायांचे, मी मम्मी साहेबांना पहिलं गिफ्ट देईल, मी देईल, असे भांडणं चालू असतात. तिकडे ज्या मम्मी साहेब आहेत त्या रूममध्ये मेकअप करत असतात. तेवढ्यात त्या म्हणतात की लाव गं पोलिसांना फोन, कमिशनर ऑफिसला फोन लाव आणि त्यांना वाढदिवसाचं सांग. तर आता लगेच ते फोन लावते आणि म्हणते की हे बघा कमिशनर साहेब, आता माझा बड्डे आहे, त्या दिवशी तुम्हाला यावंच लागेल, तुम्हाला आमंत्रण म्हणलं स्पेशल, त्याच्यामुळे फोन केला. तर आता लगेच म्हणते की स्पेशल आमंत्रण आम्हाला, अहो आम्हाला कशाला स्पेशल आमंत्रण, अहो तुम्हाला आज बड्डेला आलो असतो मी, पण काय करणार. तर आता लगेच म्हणतात की वाढदिवसाच्या तुम्हाला खूप शुभेच्छा मम्मी साहेब. मम्मी साहेब म्हणतात thank you thank you, पण तुम्ही वाढदिवसाला या पार्टीला, खूप मोठी पार्टी आहे. तर ते म्हणतो की आलो असतो पण मला काम आहे त्यामुळे मी नाही येऊ शकत, कलेक्टर ऑफिसला मीटिंग आहे, तुम्ही बघून घ्या मंत्र्यांची रा र राज्यमंत्री त्यांची वगैरे. तर आता लगेच म्हणते की बरं बरं ठीक आहे. तर ते म्हणतात की मग तुमच्या इथं मला सिक्युरिटी लागेल ना हो, एवढं मोठं पार्टी वगैरे म्हटल्यावरती सगळेजण येतील आणि मला सिक्युरिटी लागेल, त्यामुळं तुम्ही तुमच्या काही हव यांना पाठवून द्या, हवालदारी इन्स्पेक्टर यांना. तर आता ते म्हणतात की ठीक आहे मी तर तुम्ही पाठवून असं म्हणतं. तर मंजू खूप खुश होते आणि म्हणते की मम्मी साहेब खूप खुश होतात आणि म्हणतात की मला ज्या व्यक्तीला माझा बड्डे साजरी करताना बघायचा आहे ती म्हणजे इन्स्पेक्टर मंजू. तर आता लगेच सपनी म्हणते की तीच ना ती तुमची एक सून. तर ती म्हणते की हो तिलाच बघायचं आहे मला, तर असं म्हणत असते. तर आता मम्मी साहेब खाली येतात. खाली आल्यावरती आता ते सगळ्यांची तयारी चालू असते, तर सगळ्यांची लगबग चालू असते. मम्मी साहेबांना सगळेजण गिफ्ट देतात. आता सत्याची वेळ येते, सत्या गिफ्ट देतो. सत्या एक गाय आणि वासरू देतो आणि मम्मी साहेब म्हणतात मला खूप आवडलं गाय आणि वासरू, माझं लेकरू आणि कोकरू खरंच खूप भारी आहे हा सत्या. तर आता लगेच जयदीप म्हणतो की काय रे वास गाई खाली एकच वासरू आहे, मी कुठं विसरलो का तुला? तर आता लगेच सत्या म्हणतो की असं काय करतो जयदीप दादा, अरे तू पण आहेस ना, तू कशाला असं करतोस? तर तो म्हणतो ठीक आहे जाऊ दे, आहे मी पण, असं म्हणतो.
तर आता त्यांना खूप आनंद होतो. तर इकडं आता जी मंजू आहे ती मंजू इकडे जी मंजू आहे ती पोलीस स्टेशनला असते. तेवढ्या तिला कमिशनर ऑफिसवरून फोन येतो आणि फोन आल्यावरती मंजू म्हणते की भारती मावशी आपल्याला अर्जंट जावं लागेल. आणि मंजू त्या बाहेर येतात आणि मम्मी साहेबांच्या फोटोकडे बघतात आणि म्हणतात की यांना अटक करायची आपल्याला, चला लवकरात लवकर असं म्हणतात. आणि म्हणतात मग माया सुर्वे तुमच्या वाढदिवसा दिवशी तुम्हाला खूप मोठं गिफ्ट भेटणार आहे असं म्हणते. आणि आता लगेच ते जायला निघतात. तर इकडं जे मम्मी साहेब आहेत त्यांना आता ज सध्या ते जे हे असतात ते पण गिफ्ट देतात. चित्रकार ते म्हणतात की माया तुझ्यासाठी हे गिफ्ट आहे. तर माया म्हणते की हे माझ्यासाठी आहे आणि काय आहे याच्यात? सगळे म्हणतात हार असेल, साड्या असतील. तर तर खोलून बघतात, त्याच्यात मम्मी साहेबांचा फोटो असतो. तर मम्मी साहेब म्हणतात काय हो चित्रकार, तुम्ही दुसरं काही गिफ्ट देऊ शकत नव्हतात का मला? असं गिफ्ट दिलं आहे तुम्ही, मला नाही आवडलं तुमचं हे असं वागणं. तर आता लगेच जे ते चित्रकार म्हणतात की असं काय करते माया, अगं तुझ्यासाठीच आणलं होतं मी हे गिफ्ट असं म्हणतात. तर आता बघूया पुढील भागामध्ये आता नक्की काय घडणार आहे हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.